Bigg Boss Marathi 5च्या घरात आज भाऊच्या धक्क्यामध्ये एक सदस्य बाहेर जाणार आहे. तर आता तो कोण आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर या आठवड्यामध्ये घराबाहेर जाणाऱ्या सदस्याच्या लिस्टमध्ये कोण आहे हे बी पाहणं आवश्यक आहे. तर वोटिंगच्या नुसार पाचव्या क्रमांकावर अरबाज आहे, चौथ्यावर वर्षाताई, तिसऱ्यावर निकी, दुसऱ्या नंबरवर जानवी आणि पहिल्या नंबरवर सूरज असं आहेत. तर आता याच्यापैकी या 5 जणांपैकी घराबाहेर जाणारा सदस्य कोण हे पाहायचं आहे. तर आता सुरुवातीला सूरज सेफ झालेला आहे, नंतर वर्षाताई सेफ झाले, त्यानंतर जानवी सेफ झाली. जानवी सेफ झाल्यानंतर जानवीला एकदम असं दुःख अनावर झालं आणि हुंदका आल्यासारखं झालं आणि ती आनंदाश्रू आहेत असं तिच्या डोळ्यातून दिसते. तर त्यानंतर राहिले कोण तर अरबाज आणि निकी. आता या दोघांपैकी कोण नॉमिनेट होणार आहे आणि कोण घराच्या बाहेर जाणार आहे हे पाहायचं आहे. तर प्रेक्षकांना कोण बाहेर गेलेलं आवडेल? तर बहुतेक तर अरबाजच जाईल, पण निकी गेलेलं आवडेल का अरबाज?